मुख्यमंत्री eknathshinde यांनी घेतला घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेचा आढावा, मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखांची मदत जाहीर. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. अनधिकृत होर्डिंगवर कारवाई होणार, कारवाई करण्याचे पोलीस आयुक्तांना आदेश दिलेले आहेत. चौकशी करण्याच्या आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत. घटना घडली तेव्हा पालिका आयुक्तांना सूचना दिल्या. अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यात येत आहे. जखमींवर उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्री सहायता निधीतून मृतांच्या कुटुंबियांना मदत करणार, 5 लाखांची मदत करण्यात येणार असल्याची ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिलेली आहे.
आता रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालेलं आहे. यामध्ये जवळपास 57 लोकांना बाहेर काढलेलं आहे आणि ते राजावाडी हॉस्पिटलमध्ये दाखल आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. आताही हायड्रा आणि क्रेन लावून हे जे होर्डिंग आहे ते उचलण्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे आता प्राधान्य जे आहे यामध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी आपली ही सगळी रेस्क्यू टीम, NDRFची टीम, महापालिकेची टीम आणि स्टेट डिझास्टरची टीम ही रेस्क्यू करते आहे. या सर्व गाड्या ज्या आहेत अटकलेल्या त्यांना अगोदर बाहेर काढणं याला आपण प्राधान्य देतो आहे आणि जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार करण्याच्या सूचना डॉक्टरांना दिलेल्या आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. आणि यानंतर जे होर्डिंग आहे ज्या होर्डिंगच्याबद्दल देखील चौकशी करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत आणि महापालिका आयुक्तांना सांगितलेलं आहे की जेवढे मुंबईतले होर्डिंग आहेत या सर्व होर्डिंगचं स्पेशल ऑडिट करा, स्ट्रक्चरल ऑडिट करा आणि जे विदाऊट परमिशन, विदाऊट लायसन्स आहेत हे सर्व कापून टाका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
सर, सरकारकडून काय मदत जखमींना
जाहीर केले? जखमींचा सर्व उपचाराचा खर्च सरकार करेल आणि जे मृत्युमुखी पडले त्यांच्या परिवारांना देखील मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण तात्काळ 5 लाख रुपये देण्याचा देखील निर्णय घेतला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.